नमस्कार रसिक मित्रमैत्रिणींनो, Aashutosh Creationsच्या वाटचालीमध्ये तुम्हा सर्वांचा खूप मोठा सहभाग आहे. Aashutosh Creations दरवेळेस वेगवेगळे विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. आजही Aashutosh Creationsच्या माध्यमातून हा नवीन व्हिडिओ मी sandip जोशी पंढरपूर आपणासमोर घेऊन येत आहे. आशुतोष sandip जोशी यांनी लिहिलेली ही कविता आज आपल्यासमोर मी सादर करणार आहे. एका मुलाने लिहिलेली कविता त्याचा बाप सादर करतोय, हीच आपणा सर्वांसाठी मोठी कौतुकाची बाब असणार, यात काही शंका नाही. आशुतोष sandip जोशी लिखित कविता इतरांना ते करू देत नाही, इतरा ते करू देत नाही. असतात लोक जे काही तुम्हाला, असतात लोक जे तुम्हाला पुढे जाऊ देत नाहीत, असतात लोक जे तुम्हाला पुढे जाऊ देत नाहीत, स्वतः काही करत नाहीत आणि दुसऱ्याला काही करू देत नाहीत. असतात लोक जे तुम्हाला पुढे जाऊ देत नाहीत, स्वतः काही करत नाहीत आणि दुसऱ्याला काही करू देत नाहीत. मी ठरवले भरपूर काही, मी ठरवले भरपूर काही, करू मला ते दिलेच नाही. मी ठरवले भरपूर काही, करू मला ते दिलेच नाही, स्वतः ते केलेच नाही, स्वतः ते केलेच नाही, इतरा ते करू देत नाही, इतरा ते करू देत नाही. या करूया म्हणालो मी, या करूया म्हणालो मी, नकार फक्त लावत गेले. या करूया म्हणालो मी, नकार फक्त लावत गेले, स्वतःला ते येत नाही आणि इतरा ते करू देत नाही. स्वतःला ते येत नाही आणि दुसऱ्याला ते करू देत नाही. होतच नाही, येतच नाही ही करणाऱ्यांची वाक्यच नाही. होतच नाही, येतच नाही ही करणाऱ्यांची वाक्य नाही. करत असतात जे ते ज्यांना, त्यांना ही वाक्यच माहीत नाही. करत असतात ते ज्यांना ही वाक्यच माहीत नाही, कारण त्यांना जे येत नाही, कारण त्यांना जे येत नाही इतरा ते करू देत नाहीत, इतरा ते करू देत नाही, इतरांना ते करू देत नाही. मित्रमंडळींनो, आपणास माझ्या मुलाची आशुतोषची ही कविता कशी वाटली हे कॉमेंट्समधून जरूर कळवा. आशुतोषचं वय हे फक्त पंधरा वर्ष आहे. ही याच्यातील सगळ्यात मोठी कौतुकाची असणारी बाब आहे. पंधराव्या वर्षी असा विषय मांडणं आणि तोही स्वतःच्या बुद्धीने, याचं कौतुक हे तुम्ही निश्चितपणे करावं असं मला वाटतं. धन्यवाद.